Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jath शहरातील चौकात चौकात लावण्यात येणाऱ्या फ्लेक्सवर बंदी घालण्याची मागणी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी केली आहे. बारामती जिल्हा पुणे येथे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी बारामती शहरातील लावण्यात येणाऱ्या फ्लेक्सवर निर्बंध लावण्याचे आदेश प्रशासनाला दिले असून बारामतीप्रमाणे जत शहरातही ठिकठिकाणी लावण्यात येणाऱ्या फ्लेक्सवर त्वरित बंदी घालण्याची मागणी होत आहे. जत शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या फ्लेक्समुळे शहरातील वाहतुकीला मोठा अडथळा होत आहे. फ्लेक्स लावणारे कार्यकर्ते मनाला येईल तेथे फ्लेक्स लावतात. याचा नागरिकांना काय अडचणी येतील याचा विचार न करता कोठेही लावले जातात. त्यांनी देवस्थानालाही सोडले नाही. शहरातील कोणाचाही वाढदिवस असो, त्याचे फ्लेक्स लावलाच जातो. फ्लेक्स लावण्यासाठी मुख्य म्हणजे नगरपालिका, पोलीस प्रशासन, महसूल याचा परवानगीची आवश्यकता असते. मात्र ते घेतले जात नाही. त्यामुळे नगरपरिषदेचा टॅक्सही बुडतो. लावण्यात आलेले फ्लेक्स दुसरा फ्लेक्स तयार होऊपर्यंत ला काढला जात नाही. नगरपरिषदेने वास्तविक या फ्लेक्स लावणाऱ्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मात्र मुख्याधिकारी व कर्मचारी साफ याकडे दुर्लक्ष करतात. रस्त्यावर ला फ्लेक्स लावल्यामुळे वाहतुकीला अडथळा होऊन अपघात होण्याची शक्यता जास्त असते. यामुळे त्वरित फ्लेक्सवर जत शहरात कायमची बंदी घालावी अशी मागणी होत आहे.